नंतर देशाचे नेते, माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि संरक्षण मंत्री, तुमचा आमचा स्वाभिमान, या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा जाणता राजा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. रामकृष्ण हरी. आवाज मोठा, रामकृष्ण हरी.
आजच्या या सभेला उपस्थित असलेले आमचे सहकारी विजयसिंह मोहिते पाटील, ज्यांना देशाच्या लोकसभेमध्ये तुम्ही निवडून दिलं, ते खासदार जयसिंह मोहिते पाटील, ज्यांचे आत्ताच विचार आपण ऐकले, माजी आमदार jaywantrao Jagtap, तुम्हा आम्हा सगळ्यांचे उमेदवार नारायणराव पाटील, आजच्या कार्यक्रमाच्यासाठी अगत्यानं या ठिकाणी उपस्थित असलेले मल्हारराव अहिल्याबाई होळकर यांच्या कुटुंबाचे वारसदार भूषणसिंग होळकर, रवी पाटील, सविताराजे भोसले, सुवर्णाताई शिवपुरे, संतोष वारे, वैभवराजे जगताप, शंभूराजे जगताप, संजय पाटील घाटणेकर, सुभाष गुळवे, शहाजीराव देशमुख, उस्मान शेख तांबोळी, सुनील सावंत, देवानंद बागल, नवनाथ झोड, अतुल पाटील, नलिनीताई जाधव, व्यासपीठावर बसलेले बाकी सगळे सहकारी आणि हजारोच्या संख्येनं भर सकाळी आजचा दिवस एक मोठी लग्नाची तीथ आहे, तरी तुम्ही सगळ्यांनी हा निकाल घेतला दिसतोय की आधी लग्न कोंढाण्याचं आणि त्याच्यानंतरचं बाकीचं. आणि म्हणून उपस्थित बंधू भगिनींनो, विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. सहा महिन्याच्या पूर्वी, आठ महिन्याच्या पूर्वी लोकसभेची निवडणूक झाली. तुम्ही तुमचं काम उत्तम केलं. धैर्यशील मोहितेंना पार्लमेंटमध्ये पाठवलं. मी एकदा लोकसभेच्या निवडणुकीला उभा होतो आणि त्या निवडणुकीत सुद्धा तुम्ही मोठ्या मताने मला दिल्लीला पाठवलं. केंद्राची जबाबदारी मिळाली आणि जे काही करता येईल ते देशासाठी करण्याचा प्रयत्न केला.
Karmala तालुका याला महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एक महत्त्वाचा हिस्सा आहे. मला आठवत आहे की एकेकाळी मी सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि त्या काळामध्ये सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व हे दोन तालुक्याकडे होतं. एक karmala तालुका नामदेवरावजी जगताप यांच्या नेतृत्वाखाली आणि दुसरा माळशिरस तालुका स्वर्गीय शंकररावजी मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली. अनेक वर्ष या जिल्ह्याचा कारभार या उभयतांनी केला, सामान्य लोकांना संघटित केलं आणि त्यावेळचे देशाचे राज्याचे नेते कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांच्या पाठीशी हमेशा शक्ती उभी केली. मला आठवतंय की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्यावर प्रखर निष्ठा असलेल्या व्यक्ती याची जर आपण नोंद केली तर नामदेवराव जगतापांच्या नावाशिवाय ती कधी पुरी होत नव्हती. आणि नेतृत्व स्वीकारलं तर त्याला साथ द्यायची, त्याच्या तडजोड करायची नाही, ही भूमिका karmala तालुक्याने नेहमी घेतलेली होती. आणि त्यामुळे इथं कधी यायचं झालं तर मला नामदेवरावांची आठवण पहिल्यांदा होते की ज्यांनी या जिल्ह्याचं नेतृत्व केलं, जिल्हा परिषद अध्यक्षपद सांभाळलं आणि इथल्या प्रगतीच्यासाठी अखंडपणानं प्रयत्नाची पराकाष्ठा केली. आणि मला आनंद एका गोष्टीचा आहे, तो वारसा चालवण्याच्यासाठी जयवंत असतील, त्यांचे सहकारी असतील, त्यांनी ती भूमिका आजपर्यंत जतन करून ठेवलेली आहे. त्याच्याबद्दल त्यांना मी अंतःकरणापासून या ठिकाणी धन्यवाद देऊ इच्छितो. निवडणूक विधानसभेची आली, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्याच्या आधी महाराष्ट्राची स्थिती चांगली नव्हती, पण लोकसभेची निवडणूक आल्याच्या नंतर आम्ही विविध पक्षाच्या नेत्यांना एकत्र केलं आणि त्यांना सामोरं जायचा निकाल घेतला.
महाराष्ट्रामध्ये एकंदर अठ्ठेचाळीस खासदारांच्या जागा होत्या. आम्ही विरोधकांची एकी केली, निवडणुकीला सामोरं गेलो. अठ्ठेचाळीस पैकी तुम्ही लोकांनी एकतीस जागा आम्हाला लोकांच्या पदरात दिल्या आणि एक मोठा विजय देशाच्या पार्लमेंटच्या निवडणुकीमध्ये करण्याच्या संबंधीचा इतिहास तुम्ही लोकांनी घडवला होता. दिल्लीमध्ये बहुमत आम्हाला मिळालं नाही. आमची इच्छा होती की बहुमत मिळावं, पण ठीक आहे, नाही मिळालं तरी या राज्यातनं एक तीस खासदार हे जे तुम्ही निवडून दिले, त्या तीस खासदारांच्या शक्तीमुळे आम्ही महाराष्ट्रातल्या अनेक प्रश्नाची सोडवणूक करण्याच्यासाठी तुम्ही दिलेल्या खासदारांच्या शक्तीचा आम्ही आज त्या ठिकाणी उपाय करतो. अनेक गोष्टी सांगता येतील. शेतीमालाच्या किमतीचा प्रश्न, ऊसाच्या किमतीचा प्रश्न, बंद पडलेल्या कारखान्यांचा प्रश्न, नव्या पिढीच्या तरुणांना हाताला काम मिळण्याचा प्रश्न, महिलांचा सन्मान राखण्याचा प्रश्न, समाजातले अल्पसंख्याक आहेत त्यांच्या हिताची जपणूक करण्याचा प्रश्न, अनेक प्रश्न आज महाराष्ट्राच्या समोर आहेत आणि देशाच्या पातळीचे आहेत. ते मांडण्याच्यासाठी तुम्ही जे सगळे खासदार निवडून दिले त्याच्यामध्ये धैर्यशील असतील, आजूबाजूच्या राज्याचे खासदार असतील, यांची सामूहिक शक्ती ती आम्हाला उपयोगी पडते आणि त्याचं शंभर टक्के श्रेय तुम्हा लोकांचं आहे, कारण निवडणुकीमध्ये तुम्ही लोकांनी साथ दिली. आज काय स्थिती आहे महिलांचा विचार करा. आज ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांनी सांगितलं की आम्ही महिलांचे प्रश्न सोडवतो. चांगली गोष्ट आहे. महिलांचे प्रश्न सोडवण्याच्या संबंधीची भूमिका ही मोदी साहेबांनी घेतली, त्यांच्या सरकारने घेतली. महाराष्ट्र सरकारने जाहीर केलं की आम्ही महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देणार आणि लेक माझी लाडकी नावाची योजना करणार. म्हणजे गमतीची गोष्ट आहे. पंधराशे रुपये महिलांना देणार एका बाजूने. आज महाराष्ट्रात महिलांची अवस्था काय? हल्ली युती सरकार आहे. या युती सरकारच्या काळामध्ये महिलांच्या अत्याचाराची संख्या ही प्रचंड वाढली.
गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये किती महिलांच्यावर अत्याचार झाला याची आकडेवारी आम्ही सरकारकडनं मागितली आणि ती आकडेवारी काय सांगते, दोन वर्षामध्ये महाराष्ट्रात सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी एवढ्या महिलांच्यावर अत्याचार करण्यात आले. याचा अर्थ दर तासाला पाच तक्रारी महिलांच्या अत्याचाराच्या या महाराष्ट्रामध्ये नोंद आहे. दुसरी एक गोष्ट आहे, महाराष्ट्रात आणखी एक चिंतेची गोष्ट आहे, मुली महिला ह्या बेपत्ता होणार. आज त्याची माहिती घेतली, महाराष्ट्राचा नंबर आज बेपत्ता होण्याच्यामध्ये सर्व देशात तिसरा आहे. राज्यातील बेपत्ता मुली आणि महिला याची आकडेवारी आम्ही सरकारकडनं मागितली. तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल की आज मी महाराष्ट्राच्या महिला आणि मुली ज्या बेपत्ता आहेत त्यांचा आकडा चौसष्ट हजार आहे. आता चौसष्ट हजार घराच्या लेकीबाई कुठे गेला त्याचा पत्ता नाही, कुणी फरवा केली हे माहिती नाही, घरी ते येऊ शकत नाही. एका बाजूने अत्याचार आणि दुसऱ्या बाजूने हा बेपत्ता होण्याचं संकट. याचा अर्थ एकच आहे की स्त्रियांचं संरक्षण करण्याच्यासाठी आज ज्यांच्या हातामध्ये राज्य आहे त्यांच्याकडून हा प्रश्न सोडवला जात नाही. आमच्या बहिणींचं, आमच्या मुलींचं रक्षण जे सरकार करू शकत नाही त्यांना सत्तेवर बसण्याचा अधिकार नाही. हा निकाल उद्याच्या निवडणुकीमध्ये घेतला पाहिजे. आज या ठिकाणी मी येत असताना बघत होतो, मोठ्या संख्येनं या सभेला जाण्याच्यासाठी तरुणांची यादी होती. अनेक तरुण त्या ठिकाणी येत होते या सभेच्यासाठी. या तरुणांना बघितल्याच्या नंतर एका बाजूने मला आनंद होतो की उद्या राज्याची शक्ती आहे आणि ही शक्ती आपण राज्याच्या हिताच्यासाठी वापरू शकलो तर राज्याचा चेहरा बदलण्याची ताकद या तरुणांच्यामध्ये आहे. पण दुसऱ्या बाजूने मला चिंता याची वाटते की आमच्याकडे तरुण आहेत, शाळा काढल्या, कॉलेजेस काढली, या शहरामध्ये यशवंतराव चव्हाणांच्या नावानं महाविद्यालय चालू आहे, तिथून विद्यार्थी शिकतात, सगळ्या महाराष्ट्रात सुविधा दिल्या आहेत आणि त्याचा परिणाम आज मुलांची, शिक्षित मुलांची संख्या ही महाराष्ट्रात वाढलेली आहे. याचा आनंद आहे.
त्याच्याबद्दल दुःख व्हायचं कारण नाही. पण शेवटी एवढ्या मोठ्या प्रमाणावर मुलं शिकली, त्यांची अपेक्षा एक असते, काम करायचा अधिकार द्या, नोकरी द्या. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, देशाच्या कानाकोपऱ्यात अर्ज घेऊन ही तरुण धुरी हिंडते, पण त्यांना काम करण्याचा अधिकार किंवा नोकरीचा अधिकार हा मिळत नाही. आणि त्याचा परिणाम आज बेकारी वाढली. आज आमच्याकडे माहिती अशी आहे की राज्यामध्ये उद्योग उद्योग विभाग आणि रोजगार विभाग हे दोन विभाग आहेत सरकारचे, आणि या दोन विभागाकडे बासष्ट लाख तरुणांनी नोकरीच्यासाठी नोंद केलेली आहे. याचा अर्थ शिकलेल्या साठ बासष्ट लाख मुलांना या राज्यात नोकरी मिळू शकत नाही. कशासाठी राज्य चालवायचं? जे राज्यकर्ते आहेत त्यांची जबाबदारी की या संबंधी काही ना काही करायचं, पण या तरुणांच्याकडं ढुंकून बघायची तयारी आजच्या राज्यकर्त्यांची नाही. आणि त्यामुळे तरुणांच्यामध्ये एक प्रकारची निराशा ही होते आणि निराश झालेल्या तरुणाई ही शेवटी देशाच्या दृष्टीनं चिंताजनक स्थिती तयार करते. आणि त्यामुळं जो तुमच्या हाताला काम देऊ शकत नाही त्या लोकांच्या हातात आपण सत्ता द्यायची नाही. उद्याच्याला या तरुण पिढीला काम द्यायचा अधिकार हा दिला पाहिजे आणि त्यासाठी पावलं टाकली पाहिजे. तिसरा वर्ग अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो तुम्हा लोकांचा आहे, शेतकरी समाज. आज काय चित्र दिसतंय? आज चित्र असं दिसतंय की शेतकऱ्यांच्यामध्ये आत्महत्या वाढल्या. किती आमदार वाढल्या? मध्यंतरी आम्ही माहिती घ्यायचा प्रयत्न केला. आज गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये वीस हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, जीव दिला. जीव देणं काही साधी गोष्ट, घर उद्ध्वस्त होतं, अनेक संकटं घरी येतात. हे असताना सुद्धा शेतकरी जीव देतो. कशामुळे? त्याचं कारण आहे खोलामध्ये गेल्यानंतर कळतं. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकाने जीव दिला, शेतकरी कुटुंबात होता. मी चौकशी करायला मुद्दाम यवतमाळला गेलो.
ज्याच्या घरात जीव दिला होता त्याच्या घरची चौकशी केली. त्याची बायको होती, एक मुलगा होता, एक मुलगी होती. मुलीचं लग्न ठरलं होतं, मुलगा शिकत होता. त्या माऊलीला जाऊन विचारलं की तुझ्या मालकाने जीव का दिला? रडत रडत तिने सांगितलं की आमच्या भागामध्ये दोनच पिकं आहेत, एक कापूस आणि दुसरं सोयाबीन. कापूस आणि सोयाबीनसाठी माझ्या मालकाने सहा एकराचं क्षेत्र बाजूला काढलं, त्यासाठी बी बियाणं आणलं, खतं औषधं आणली, त्यासाठी बँकेचं कर्ज काढलं आणि सोन्यासारखं पीक आलं. अतिवृष्टी झाली, सगळं पीक नष्ट झालं. पीक नष्ट झालं, डोसक्यावरचं कर्ज डोक्यावर तसंच राहिलं. दुसऱ्या वर्षी मालकाने बँक पैसे देत नव्हती, कारण तो थकबाकीदार झाला. सोसायटी पैसे देत नव्हते, त्याचं कारण थकबाकी. तर त्यांनी काय करावं? तो खाजगी सावकाराकडे गेला आणि सावकाराकडनं कर्ज घेतलं. पुन्हा सहा एकराचं शेत लावलं आणि परिणाम काय झाला? सोन्यासारखं पीक आलं आणि कपाशीवर लाल्या नावाचा रोग पडतो, तो रोग पडला आणि सगळं पीक उद्ध्वस्त झालं. त्याचं ओझं जे होतं सावकाराच्याकडनं घेतलेलं ते डोसक्यावर तसंच राहिलं. दोन कर्ज फेडायची ऐपत नाही, थकबाकीदार म्हणून कर्ज नाही मिळत नाही, भांडवली गुंतवणूक करायची ताकद नाही. आणि असे दिवस चालले. एक दिवशी सावकारांनी तगादा लावला, माझे पैसे टाक. तो देऊ शकला नाही. त्याच्या घरातली भांडी कोणी बाहेर काढली. त्या गृहस्थाला ते सहन झाले. मुलीचं लग्न ठरलंय, पै पाहुणे येणार आहेत आणि त्यांच्यासमोर घरातली भांडी बाहेर काढणं ही आमच्या सन्मानाच्या दृष्टीने अतिशय वाईट गोष्ट आहे. ते त्याला सहन झालं नाही. दुसऱ्या दिवशी बाजारात गेला, इंजिनची बाटली घेतली, घसा घसा खाल्ला आणि जीव देऊन टाकला. शेतकरी जीव असा देतो, काहीतरी कारण आहे. त्याची शेती उद्ध्वस्त व्हायला लागली, त्यामुळं त्याच्या डोक्यावरचं कर्ज फेडण्याची ताकद राहिली नाही. त्यामुळं नाईलाजाने या चौकाला जाण्याची भूमिका आज शेतकरी करायला लागले. आणि ज्या राज्यामध्ये दोन वर्षामध्ये वीस हजार लोक, वीस हजार शेतकरी आत्महत्या करतात, याचा अर्थ राज्यकर्त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे हवं तसं लक्ष दिलं नाही, हाच त्याचा निष्कर्ष आहे. आणि म्हणून आत्महत्या शेतकऱ्यांची थांबवायची असते, महिलांचे अत्याचार थांबवायचे असतील, तरुणांच्या हाताला काम द्यायचं असेल तर राज्याच्या कामाच्या पद्धतीमध्ये बदल केला पाहिजे. तो बदल कसा करायचा? उद्याच्याला वीस तारखेला मत द्यायचा अधिकार तुम्हाला सगळ्यांना मिळेल आणि तो अधिकार मिळाल्याच्या नंतर त्या अधिकारानुसार तुम्ही मतदार केंद्रात जाणे आणि जी मतपत्रिका तुमच्या समोर असेल ती आज हा शेतकरी असेल, महिला असेल, तरुण असेल, यांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याची ताकद महाविकास आघाडी या संघटनेच्याकडे आहे. आणि या संघटनेच्या वतीनं या मतदारसंघामध्ये आम्ही सगळ्यांनी नारायण पाटलांची उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे. त्यांच्या उमेदवारीच्या समोर त्यांचं जे चिन्ह आहे तुतारी फुंकणारा शेतकरी, त्याच्या समोरचं वचन द्यावा, बहुमत द्या. तुम्ही राज्याचं बहुमत आम्हा लोकांच्या हातामध्ये दिलं तर मी तुम्हाला खात्री देतो की या प्रश्नाच्या सोडवणूक करण्याच्यासाठी आम्ही लोकसत्तेचा वापर करू. उगीच सत्ता हातात घेतली नाही. अनेक वेळा तुम्ही लोकांनी माझ्या हातात सत्ता दिली, मी देशाचा शेती मंत्री झालो आणि त्यावेळेला शेतकऱ्यांचा कर्जाचा प्रश्न होता, त्याचा सुटका करण्याच्यासाठी सत्तर हजार कोटीचं कर्ज माफ करून टाकलं. आणि इथंच नाही, नंतरच्या काळामध्ये कर्जाला, पीक कर्जाला व्याजाचा दर बारा टक्के होता, तो सहा टक्क्यावर आणला, तो तीन टक्क्यावर आणला. आणि जिथे जिल्हा बँका चांगल्या आहेत त्या बँकांना सांगून काही जिल्ह्यात तो शून्य टक्क्यावर सुद्धा आणला. कदाचित दृष्टी असते, लोकांचं सहकार्य असलं तर संकटातून बाहेर काढायला मार्ग निघू शकतो. पण आज ज्यांच्या हातात सत्ता आहे, मग ते देवेंद्र फडणवीस असतील, त्यांचे सहकारी असतील, यांना कमी किंमत शेतकऱ्याची नाही, त्यांना शेतकऱ्याच्या प्रश्नाची जाण नाही. फक्त टीका टिप्पणी करणं एवढंच काम करणाऱ्या लोकांना तुमच्या प्रश्नाच्या सोडवणुकीची आस्था नाही. ज्यांना तुमच्याबद्दल आस्था नाही त्यांच्याबद्दल आम्हालाही आस्था नाही. आम्ही तुम्हाला दाराशी उभं करणार नाही, मताचा जोगा तुम्हाला देणार नाही. हा निकाल तुम्हाला मला घ्यावा लागेल.
अनेक गोष्टी सांगता येतील. स्थानिक गोष्ट आहेत, बंद पडलेले कारखाने ते लाईनी कसे लावायचे हा प्रश्न आहे. कुर्डूजवळील लेन ओढ्याचं पाणी सोडणं आणि सीना नदीवर बॅरेज उभारणं ठीक काम आहे. आमच्या आधी आज इथे जे आमदार आहेत, शेजारचे जे आमदार आहेत, त्यांना अनेक वर्ष आम्ही लोकांनी मदत केली, लोकांचा प्रश्न सोडू असा शब्द दिला, प्रामाणिकपणानं संघटनेबरोबर राहू असं सांगितलं गेलं. पण आज कुठं गायब झालीच कळत नाही. या लोकांनी सीना नदीवर बॅरेजच उभारणं यासाठी शब्द त्यांनी दिला होता. लेन ओढ्यात पाणी सोडण्याच्या संबंधी शब्द दिला होता आणि लोक मला सांगतात की हा शब्द पुरा केला आहे. अरे लोकांच्या जातो, लोकांना शब्द देतो, त्याची किंमत ठेवली जात नाही. त्यांनी मत मागायचा अधिकार गमावलेला आहे, त्यांना आम्ही मताचा जोगा देणार आहे. हा निकाल तुम्हाला घेतला आणि हे सांगावं लागणार आहे. ठीक आहे, तुम्ही तुमची कारखानदारी वाढवली, माझी काही तक्रार नाही. मी तर ज्या काळात या जिल्ह्याचा संपर्क मंत्री होतो त्यावेळेस माझं रेकॉर्ड करा, जास्तीत जास्त पैसे मग बबनदादा सांगतील किंवा सरकारी सांगतील त्यांना मी दिलं. हा महाराष्ट्राच्या रेकॉर्डमधला हिस्सा आहे. कुठलंही काम घेऊन आला तर माझी मान्यता असायची आणि त्याचा हेतू हा होता की तुम्हा सगळ्यांच्या हिताची जपणूक प्रामाणिकपणाने ते करतात अशी एक समज माझ्यासारखाचा होता. पण नंतरच्या काळामध्ये लक्षात आलं की हे जे काही करतात ते शेतकऱ्यांच्यासाठी नाही, गावच्या लोकांच्यासाठी नाही. मग तो karmala असेल, तो वाडा असेल, तिथल्या जनतेच्यासाठी नाही. जे काही करायचं ते पहिल्यांदा आपलं हित, स्वतःचा स्वार्थ याशिवाय दुसऱ्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. आणि जो स्वतःच्या स्वार्थाचा विचार करतो त्यांना आपल्याला यत्किंचित सहकार्य करण्याची आवश्यकता नाही. आणि त्यासाठी आत्तापर्यंत कौतुक झालं, ते खूप झालं. आता या निवडणुकीमध्ये खरं चित्र त्यांचं आणि तुम्ही सत्याच्या संदर्भात काय करू शकता या भागाचा निर्धार निर्णय हा उद्याच्या वीस तारखेच्या मतदानामध्ये तुम्ही लोकांनी केला पाहिजे हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. अनेक छोटे मोठे प्रश्न आहेत. आज विजेचा प्रश्न आहे, पाण्याचे प्रश्न आहे, याचा मार्ग काढावा लागेल, एकत्र बसावं लागेल. नारायण आम्हाला तुम्ही निवडून द्या, उद्याच्या निवडणुकीमध्ये ते आल्याच्या नंतर नारायण आव्हानांना घेतो, धैर्यशील मोहित्यांना घेतो, बाकीचे महाविकास आघाडीचे जे कोणी आमदार निवडून येतील त्यांना बरोबर घेतो. मी स्वतः त्यांच्यावर बसतो, अधिकाऱ्यांना बोलवतो आणि हे प्रश्न कधीच सुटत नाहीत हे आम्ही बघतो. मी तुम्हाला खात्री देतो की तुमच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याची ताकद आम्हा सगळ्यांच्यामध्ये आहे. तुमची ताकद आणि शक्ती नारायण आव्हाच्या मागे उभी करा आणि मोठ्या मताने त्यांना विजयी करा, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि पुढच्या सभांना जाण्याच्यासाठी परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.